मित्र हो, एक क्लानवायवॅकन नावाचं एक विलेज आहे नॉर्थ वेल्समध्ये आणि ते एक रिव्हर साईड कॅफे म्हणून आहे. तर इथल्या टॉयलेटमध्ये मी एक एकदम इंटरेस्टिंग सुविधा बघितली. हे जी कॉफीची ओनर आहे, यंग लेडी आहे, तिने ती सुरू केलेली आहे. ती मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये.
So we went down the
तर छोटंसं रेस्टॉरंट आहे हे, कॅन्टीन कॅफे. तर हे इथे बघा, ही notice, sanitary towels, disposable bags in drawers. आणि तिने स्वतःच्या खर्चाने हे मुलींसाठी, महिलांसाठी डिस्पोजेबल बॅग, टॉवेल्स, ज्यांचे जे वापरलेले टॉवेल्स असतात ते डिस्पोज करायला आणि मुलींना फ्रेश टॉवेल्स इथे फ्री ठेवलेले आहेत. ज्यांना कोणाला अचानक अडचण आली मासिक पाळी सुरू असताना आणि त्यांना सोबत टॉवेल नसले तर त्यांच्यासाठी हे टॉवेल्स ठेवलेले आहेत. आणि I am so impressed with this facility की मी तिला विचारलं की मी व्हिडिओ करू का, तर ती म्हणली येस येस do it. आणि मी तिला कारण पण विचारलं तर ती म्हणली मला लहानपणी असा प्रॉब्लेम जेव्हा यायचा तेव्हा मी नियर बाय रेस्टॉरंटमध्ये, कॅन्टीनमध्ये जाऊन मी अशा पद्धतीने बदलायची. मग माझ्या डोक्यात आलं की हे आपण लोकांना फ्री सुरू करू, म्हणजे मुलींना प्रॉब्लेम नाही होणार फॅसिलिटी आणि हे कल्चर वाढेल. ती ती म्हणली की मी हे असा प्रयत्न करते की हे सगळ्या ठिकाणी रेस्टॉरंट्स, कॅन्टीन्समध्ये सुरू व्हावं की तिथल्या टॉयलेट्समध्ये मुलींना अशी फॅसिलिटी राहावी. सो वंडरफुल कल्चर. आपल्याकडेही अशा प्रकारच्या फॅसिलिटीज पब्लिक प्लेसेसमध्ये लोकांनी सेवाभाव म्हणून, धर्मार्थ म्हणून सुरू करायला हव्यात असं मला याच्यातून वाटलं. I hope this is interesting. Take care.